शेतकऱ्याचे सोयाबीन वाहून गेले. ढसाढसा रडणाऱ्या शेतकऱ्याची व्यथा ऐकणार का मुख्यमंत्री? कराड तालुक्यातील शामगाव गावातील शेतकरी बापूराव चंदूपोळ यांच्या शेतात काल थरारक दृश्य पाहायला मिळालं. पावसाच्या तुफान पाण्याने त्यांच्या शेतातील सोयाबीन अक्षरशः वाहून गेलं आणि ते हातात उरले ते काही दाणे घेऊन ते शेतात ढसाढसा रडत बसले. सोयाबीनच्या दाण्यांसह पाण्यात चिंब झालेला हा शेतकरी रडत होता. त्याच्या डोळ्यातून गारगोट्यांसारखे अश्रू गळत होते. पोटासाठी पेरलेलं पीक वाहून गेल्यानंतर त्यांच्याकडून उमटलेली हतबल हाक आता संपूर्ण राज्याच्या शेतकऱ्यांच्या वेदना बोलकी करते. सरकारचे डोळे या आक्रोशानंतर तरी उघडणार आहेत का, की शेतकऱ्याचा आक्रोश दुष्काळातल्या पावसाच्या थेंबासारखा वाऱ्यावर विरून जाणार आहे?
मुख्यमंत्री साहेब, आमच्या पाचवीला दुष्काळ पुजलेला आहे आणि आता हा ओला दुष्काळ. उन्हाळ्यात बघितलं तर पाणी प्यायला सुद्धा नाही आणि पावसाळ्यात हा ओला दुष्काळ. काय करायचं आम्ही मुख्यमंत्री साहेब? आमच्यावर जरा लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर आम्ही उपाशी मरून जाऊ. मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, <laughs> काय करावं मुख्यमंत्री साहेब? आम्ही उन्हाळ्यात पाणी प्यायला नाही आणि पावसाळ्यात वावरातनं पाणी संपत नाही. आमचं हे सोयाबीन पाण्यात पूर्णपणे वाहून गेलं. काय करायचं? काय करू मुख्यमंत्री साहेब, काय करू? <laughs> जगावं का मरावं?
Bureau report, SBN Marathi, Satara.